नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता पावसाळा सुरू झाला आहे, तर पावसाळ्यातलं आमच्या कोकणाची स्पेशल म्हणजे कुळथाची आमटी. तर ह्याची आम्ही कुळथाची पिठीही करतो आणि हे कुळीथ असतात तेव्हा आम्ही ह्याला काय करतो, पावसाळ्यामध्ये ह्याला भिजवतो चांगले आणि ह्याला मोड आणून ह्याची आमटी करतो. ही पावसाळ्यात खूप सुंदर लागते आमटी. तर ही पावसाळ्यात आमटी खावी. तर ही आमटी मी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आधी मी काय केलं आहे, आदल्या दिवशी हे कुळीथ आहे ते भिजत ठेवले होते आणि नंतर त्याचं नंतर पाणी गाळून संध्याकाळी मी त्याला मी क सुती कापडामध्ये बांधून ठेवून असे मोड काढून घेतलेले. आता हे मी चांगले असे निवडून घेतलेत व्यवस्थित, जर दगड वगैरे असला तर तर मी ते काढून घेतलेले आहे व्यवस्थित. आता हे कुकरला चांगले असे पहिले दोन वेळा धुवून घेतलेले आणि मग कुकरला लावून ह्याला चार चार पाच शिट्ट्या द्यायच्या आहेत. आता मी ह्याच्यात वाटण घालण्यासाठी खोबरं घेतलं आहे, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून हे मिक्सरला चांगलं वाटून घ्यायचं आहे. तर आता हे मी वाटून घेतलेलं आहे. आता हे कुळीथही शिजलेले आहेत. आता हे बघा मस्त असे शिजलेले आहेत, खूप सुंदर लागते. आता ह्यातले अर्धे कुळीथ मी काढून घेते आणि अर्धे कुळीथ मी त्याच्यातच ठेवते आहे. तर ते का ते मी सांगते. तर हे कुळीथ अर्धे हे खोबऱ्याचं जे मगाशी वाटण केलं होतं त्याच्यात वाटून घ्यायचं. तर असं वाटून केल्यामुळे त्याची टेस्ट पण छान येते. तर असे हे अर्धे कुळीथ वाटून घ्यायचे आहेत आणि अर्धे कुळीथ तसेच अख्खे ठेवायचे आहेत. तर आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातले आणि ह्या कुळथाच्या आमटीमध्ये ना लसूण खूप घालायचे, खूप छान लागतात. तर मी लसूण असे दहा पंधरा असे लसूण घेतले चांगले मस्त असे ठेचून घेतले आणि त्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजलेले आहे. आता थोडीशी मी कढीपत्ता घातलेला आहे आणि एक कांदा बारीक चिरून तोही व्यवस्थित असा परतून घ्यायचा. लसूण तुम्ही अजूनही घातला तरी काही हरकत नाही, कारण लसूणमुळेच ह्या आमटीला टेस्ट येते. तर आता मी दोन चमचे आलं लसूणची पेस्ट घातली, तीही व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आता बघा मस्त अशी झालेलं आहे परतून. आता याच्यामध्ये एक टोमॅटो टाकते चिरून. तर आता मी घातलेला आहे आणि तो पण व्यवस्थित जरा परतून घ्यायचा आहे. आता थोडीशी मी याच्यामध्ये कोथिंबीर घालते बारीक चिरून. आता तीही जरा व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेला आहे आणि दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे आणि दोन चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. हा घरगुती मसाला बनवलेला आहे. तर खूप सुंदर लागते ही आमटी. तर पावसाळ्यात ही आमटी नक्की खावा, खूप छान लागते. सर्दी खोकला झाला तर ही आमटी नक्की अशी पातळ करून अशी ही आमटी पिया.
तर आता हे वाटण मी मगाशी केलं होतं, कुळीथ आणि खोबऱ्या बिबऱ्याचं वाटण केलं होतं, ते थोडंसं पाच मिनटं परतून घ्यायचं, जास्त असं तेल सुटेपर्यंत परतायचं नाही, जरा पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ही आमटी किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालायचं आहे. आता हे मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं अख्खे कुळीथ मी साईडला ठेवले होते, ते मी घेतले, तेही ह्याच्यात व्यवस्थित असे परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये अजून मी पाणी जरा ॲड करते, कारण ही घट्ट आहे आमटी, मला आमटी पाहिजे, तर आमटी ही पातळच छान लागते. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार जाडं मीठ घातलेलं आहे आणि दोन सोलं, सोलं म्हणजे कोकम घातलेले आहे. तर आता हे व्यवस्थित असं पाणी घालायचं आहे, आपल्याला किती पातळ पाहिजे. आणि ही आमटी नुसती पियायलाही खूप सुंदर लागते. तर त्याच्यात वरून मी कोथिंबीर घातली आहे, चांगली अशी उकळी आलेली आहे. आणि ही आमटी तुम्हालाही नक्की आवडली असेल. तर ज्यांना कोणाला सर्दी खोकला असं झालं असेल तर ही आमटी नक्की करून पिया आणि आपल्या मुलांनाही द्या. तर सुंदर अशी झालेली आहे. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.